मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. प्रभाग क्रमांक 9 मध्ये भारतीय जनता पक्षाचे दिनकर अण्णा पाटील, अमोल दिनकर पाटील, सौ भारती धिवरे, सौ संगीता घोटेकर यांना पक्षाने उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता पक्षातून इच्छुक उमेदवारांनी निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज जाहीर करणारे सीता सागर वैष्णव यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला असून प्रभाग क्रमांक 9 मधील उत्तर भारतीय हिंदी प्रसारणीय सभेच्या वतीने दिनकर अण्णा पाटील यांना पाठिंबा देण्यात आला आहे. दिनकर पाटील यांच्या सामाजिक कार्याचा कौतुक करत सौ सीता सागर वैष्णव आणि सागर वैष्णव यांनी आपली प्रतिक्रिया यावेळी प्रसारमाध्यमांना दिली. दरम्यान या सर्व संदर्भात श्री दिनकर अण्णा पाटील यांनी देखील आपली प्रतिक्रिया सार्थक न्यूजकडे व्यक्त केली. प्रभाग क्रमांक 9 मध्ये भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री दिनकर अण्णा पाटील आणि त्यांच्या पॅनलची ताकद अधिक वाढली असून प्रभाग क्रमांक 9 मध्ये चारही भाजपचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
आम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन, या मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून प्रभाग 9मधून अ मधून भारती धिवरे, ब मधून मी दिनकर पाटील, क मधून संगीताताई घोटेकर, ड मधून अमोल पाटील आम्हाला अधिकृत उमेदवारी मिळाली. या प्रभागामध्ये आपल्या सीता सागर वैष्णव यांनी क गटातून उमेदवारी अर्ज भरलेला होता, परंतु सागर हा भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता असल्यामुळे त्याला पक्षाने सांगितलं आणि स्वतः सागर मला बोलला, अण्णा आम्हाला तुमच्याबरोबर काम करायचं आहे. आणि त्यांनी स्वतःहून सीताताईंचा उमेदवारी अर्ज माघार घेऊन आम्हाला जाहीर पाठिंबा देऊन आज तो 5-6 दिवसापासून दोघे पती पत्नी सक्रिय असे आमच्याबरोबर प्रभागामध्ये प्रचार करतायत. आणि मला खरोखर खूप आनंद झाला. <clears throat> Hemlata Dinkar Kandekar असेल, दिनकर कांडेकर असतील, बजरंग शिंदे, त्यानंतर ज्योतिताई शिंदे, बाळा झारे, तुषार पाटील, अजून प्रकाश साळवे, नितीन कांबळी अशा अनेक उमेदवारांनी जाहीर पाठिंबा देऊन भक्कम असा या ठिकाणी हा पाठिंबा मिळाला. आणि <coughs> प्रचंड मताने विजयी व्हावा असं या सगळ्यांचं मत आहे. आणि खास करून ही सर्व हिंदी भाषिक मंडळी खूप खुश आहे भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळाल्यावर. ते घराघरात जाऊन प्रचार करतायत. आता हे सर्व बसलेले हे सगळे हिंदी भाषिकांचे प्रमुख पदाधिकारी आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. खूप चांगल्या प्रकारे लोक स्वतःहून सांगतायत की आम्ही चारही मतं कमळाला देणार, प्रचंड बहुमताने विजय होणार आहे. आणि मी मतदारांना विनंती करीन, बंधू बंधू भगिनींना, आपण प्रभाग 9मध्ये चार कमळच्या समोर बटन दाबून विजयी करा. 15 तारखेला आपण मतदानाला निघा. आपलं मतदान खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण कुणीही मतदानाच्या बाबत हयगय करू नये. मतदानाला आपण गेलं पाहिजे अशी मी विनंती करतो. जय श्रीराम.
मैं सौ सीता सागर वैष्णव भारती उम्मीदवार के लिए खड़ी होने वाली थी, लेकिन पीछे ले लिए दिनकर अन्ना की वजह से. मैं उसके लिए सपोर्ट करना चाहती हूँ वार्ड 9 नंबर से.
मी सागर वैष्णव, भारतीय जनता पार्टी सक्रिय सदस्य, नाशिक महानगर आणि गोरक्षक, नाशिक शहर. माझी मिसेस सीता सौ सागर वैष्णव या आम्ही या सीता वैष्णवचा प्रभाग 9मधून क गटातून सर्वसाधारण महिला यांच्याकडनं आम्ही फॉर्म भरण्यात आला होता. तर साधारणतः पक्षांनी आपल्याला <clears throat> असं जाहीर केलं की आपल्याला त्या ठिकाणी आपले दिनकरांना पाटील यांचं तिथं आपलं पक्षासाठी तिकीट जाहीर झाल्यानंतर मग आम्ही सीता वैष्णव व सागर वैष्णव असं ठरवलं की या प्रभागातून जे अण्णांनी जे केलेले कामं आहे ते अतिशय एकदम म्हणजे बोलणाऱ्यासारख्यांनी असे कामं अण्णांनी आमच्या वार्डातून केलेले आहे. तर आम्हाला बरेचसे लोकांचे पक्षाचे आम्हाला कॉल आले होते, पण आम्ही त्यांना एकच सांगितलं, आम्ही कधीही आपलं पक्ष सोडून जाणार नाही, ते काही असो, उमेदवारी कोणाला भेटो. मग पक्षाने आम्हाला असं सांगितलं की आपल्याला ह्या टायमाला जे इच्छुक उमेदवार आपण तिथं दिलेले आहे प्रभाग 9मध्ये, त्यांना भरघोस मतांनी आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि आपल्याला दिनकरांना पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून महाराष्ट्रातील सगळ्यात मताधिक्याने या प्रभागातील प्रभाग क्रमांक 9मधील सर्व इच्छुक उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे.
आपण त्यांच्या पाठीमागे प्रचाराचा
मी माझं 10 दिवसापासून सगळं काम धंदे बंद. आता जेवढे मी आता हेच बोलतोय की आपल्याला प्रभाग 9मधून महाराष्ट्रातून जेवढे कोणाला मतदान भेटणार नाही असे भरघोस मतांनी आम्ही अण्णांच्या पॅनलला व आमच्या भारतीय जनता पार्टीमधील जेवढे पक्षांनी जेवढे उमेदवार दिले आहेत त्यांना भरघोस मतांनी आम्ही निवडून देणार आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.